श्रीपाद बाबा महाराज की जय, रामदास बाबा महाराज की जय, मुळे महाराज की जय.
धन्यवाद ठाकूरताई. यानंतर गीताताई सुरडकर एक गीत म्हणणार आहे.
सद्गुरुनाथ महाराज की जय, शिंदे बाबा की जय, गुरु आई की जय. गुरु माऊली माऊली ज्याने पूर्ण दया केली. गुरु माऊली माऊली ज्याने पूर्ण दया केली. रस ओतिला कानात जाग भिडला हृदयात. गुरु माऊली माऊली ज्याने पूर्ण दया केली.
जय हरी जय हरी.
रस ओतिला सांडोसाने देह पालटला बुद्धी आली. रस ओतिला सांडोसाने देह पालटला बुद्धी आली.
हे बघा, बाहेर फक्त पुरुष मंडळींची महाप्रसादासाठी पंगत असेल. वाढणाऱ्यांनी सज्ज राहायचंय. बाहेर बस फक्त पुरुष मंडळीची पंगत राहील, कोणीही ताई मंडळी बसणार नाही आणि जालन्यातले कोणीही पुरुष मंडळी बसू नका. बाहेर गावच्या पुरुष मंडळींची पंगत फक्त बाहेर होणार आहे. चला वाडेकरी तयार राहा, वाडेकऱ्यांनी तयार राहायचंय. सर्वांनी सहयोग करा, सहकार्य करा. हे आपल्या सद्गुरुनाथाचं कार्य आहे आणि आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी या निमित्तानं सर्वांनी सेवाभाव बाळगा आणि वाढण्यासाठी मदत करा. बाहेर गावून आलेल्या भाऊ मंडळींची पंगत बाहेर होणार आहे, त्यांनी जेवायला बसू शकता, पंगत धरा.
ऐ सारखा बाजूला
हे बघा, योगेश शिंके यांचा मुलगा इथं सापडलेला आहे. योगेश भाऊ शिंके, इथे मुलगा आहे तुमचा. स्टेजवर बघा, मुलगा तुमचा इथे आहे, तो हरवलाय, रडतोय, येऊन घेऊन जा.
जा ताई, जा लवकर, सारखा बाजूला.
जालन्यातले भाऊ मंडळी कोणी बसू नका, वाढण्यासाठी मदत करा जालन्यातील मंडळींनी बाहेरगावच्या आलेल्या मंडळींना जेवू घाला, व्यवस्थित त्यांना महाप्रसादाचं वितरण करा. ज्यांचं दर्शन झालं कृपया त्यांनी बाजूला सरका. हा, कार्यकर्त्यांनी चटया काढून घ्यायच्या आहे इथल्या. कार्यकर्ते मंडळींनी चटया काढून घ्या.
सबूत पाहिजे आम्हाला, कोण कोण आलं म्हणून. सबूत पाहिजे, सबूत, कोण आलं कोण नाही आलं म्हणून. जय हरी जय हरी ताई, कसे मजेत आहे का? जय हरी जय हरी जय हरी. भाऊ कुठे? आहे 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 आहे. जय हरी महाराज, जय हरी जय हरी. कोण कोण आले तुमचे? हा, फक्त तिघच आले का? हे बघा, हे बाबाचे महान शिष्य तिघच जण आले. जय हरी भाऊ, जय हरी अजिमाय. तर बापू, हा बरे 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 बरे. नाही रे बाबा, मला आता इथं बसवायला नव्हतं सांगितलं. हा, हे पण आले गुरुच्या दर्शनाकरता.